जय जवान जय किसान. आजच्या ठळक बातम्या. महायुतीचे संघराज्य, एकशे बत्तीस जागांसह भाजप पुन्हा सर्वात मोठा पक्ष. शिंदे-अजितदादांच्या पक्षानेही घवघवीत यश. काँग्रेससह महाविकास आघाडी धारातीर्थी. झामुमोप्रणीत आघाडीला सत्ता कायम राखण्यात यश. झारखंडमध्ये आदिवासी कल्याणचा मुद्दा ठरला प्रभावी. मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या झारखंड मुक्ती मोर्चाप्रणीत आघाडीने झारखंड विधानसभेच्या एक्क्याऐंशीपैकी छप्पन्न जागांवर विजय मिळवला असून त्यांनी या राज्याची सत्ता कायम राखली आहे. तर भाजपप्रणीत एनडीए आघाडीने तेवीस जागा जिंकल्या आहेत. एकनाथ शिंदे यांचा दिघे काढला शह. लाडकी बहीण योजनेचा लाभ शेवटच्या क्षणी उमेदवार देण्याचा काँग्रेसला फटका. भीनमालचा जावई मलबार हिलमधून जिंकला. मंगलप्रभात लोढा सातव्यांदा विजयी. उद्धवसेनेचे नवखे भेरूलाल चौधरींना मतदारांनी नाकारले. वरुण सरदेसाईंनी राखली ठाकरेंची प्रतिष्ठा. अटीतटीच्या लढतीत झिशान सिद्दीकी यांचा पराभव. मनसेच्या तृप्ती सावंत तिसऱ्या क्रमांकावर. भाऊ-बहिणीच्या दोन, भावांच्या तीन जोड्या विजयी. नातेवाईक असलेले अनेक नेते जिंकले. महायुतीच्या घराणेशाहीला मतदारांची पसंती. थोरातांचे भाचेजावई हरले. दांडग्या जनसंपर्काने विजय झाला सुकर. आदिती तटकरेंकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या अनिल नवगणे यांचा पराभव. कमळाची कमाल, धनुष्याची धमाल अन् घड्याळाचा गजर. देवेंद्र फडणवीस यांनी भाजपचा दणदणीत विजय आकाराला आणला. देणारे मुख्यमंत्री या लोकप्रिय प्रतिमेच्या मदतीने एकनाथ शिंदेंनी घवघवीत यश मिळवले आणि अजित पवार यांनी यावेळी काकांना धोबीपछाड दिली. ठाणे एकनाथ शिंदेंचे तर मुंबई भाजप आणि उद्धव ठाकरेंची. मुंबई ठाण्यात काँग्रेसने स्वतःच्या हाताने करून घेतली स्वतःची दारुण स्थिती. पहिल्याच निवडणुकीत प्रियंका गांधी यांचा चार लाख मताधिक्याने विजय. वायनाड पोटनिवडणुकीत मिळवले राहुल गांधी यांच्यापेक्षा मोठे यश. गांधी कुटुंबातील तीन सदस्य संसदेतील सदस्य. थोडक्यात सविस्तर माहिती. केरळमधील वायनाड लोकसभा मतदारसंघातील पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी आपले निकटचे प्रतिस्पर्धी व महाप्रणीत एलडीएफ आघाडीचे उमेदवार सत्येन मोकेरी यांच्यावर चार पॉईंट एक लाख मताधिक्याने विजय मिळवला आहे. जरांगे फॅक्टर निष्प्रभ, मराठा मतांमध्ये झाले विभाजन. आंदोलनाचे केंद्र असलेल्या मराठवाड्यात महायुतीला चाळीस, पश्चिम महाराष्ट्रातील मराठा प्रभावित बेचाळीस जागांवरही युतीच. थोडक्यात सविस्तर माहिती. मराठा समाजाला ओबीसीमधून सरसकट आरक्षण द्यावे या मागणीसाठी उभारण्यात आलेल्या आंदोलनाने लोकसभा निवडणुकीपूर्वी संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला. सत्ताधाऱ्यांकडे असलेल्या या मागणीमुळे लोकसभेत महाविकास आघाडीला मतदारांनी साथ दिली. भाजप महायुतीला राज्यात पराभवाचे तोंड पाहावे लागले होते. अशाच अशीच स्थिती विधानसभेतही होईल असे वाटत असताना मराठा समाजाने मात्र भाजप महायुतीला साथ दिली असे निकालावरून स्पष्ट होते. निवडणुकीपूर्वी आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी सत्तेतील मंत्र्यांविरोधात कायम स्टेटमेंट करत ज्याला पाडायचे त्याला पाडा, सुपडा साफ करा असे आवाहन केले होते. मात्र याउलट महायुतीला तब्बल दोनशे तीस जागा मिळाल्या. यावरून मराठा व ओबीसी समाजाने एकत्र होऊन महायुतीला भरभरून मतदान केल्याचे स्पष्ट होते. हिंदुत्वाच्या परीक्षेत उद्धव ठाकरे फेल, महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक वीस जागा उद्धवसेनेने जिंकल्या हे पराभवातही समाधान. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बंड पुकारल्यानंतर शिवसेना कुणाची, अस्सल हिंदुत्व कुणाचे असा प्रश्न गेली अडीच वर्षे विचारला जात होता. त्याचे उत्तर देताना हिंदुत्वाच्या परीक्षेत उद्धव ठाकरे फेल झाले, शिवसेना एकनाथ शिंदेंची यावरही मतदारांनी शिक्कामोर्तब केले. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.